दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सर्वत्र निवडणुकांची धामधूम सुरू असताना सर्वच उमेदवारांनी आपला प्रचार जोमाने सुरू केला आहे. इगतपुरीतून महायुतीचे इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार हिरामण खोसकर यांनी आपला प्रचार दौरा जोमाने सुरू केला आहे. यावेळी इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघातील महायुतीचे अजितदादा पवार गटाचे उमेदवार हिरामण खोसकर यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. तसेच त्र्यंबकेश्वर तालुका नाभिक समाज यांच्याकडून जाहीर पाठिंबा व श्रमजीवी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्याकडून जाहीर पाठिंबा तसेच त्र्यंबकेश्वर तालुका महिला बचत गट यांच्याकडूनही जाहीर पाठिंबा त्यांना देण्यात आला. वंजारी समाज बांधवांकडून आमदार हिरामण खोसकर यांचा सत्कार करण्यात आला.
8 वाजले, 8 वाजले, 5 8 वाजले. आता पुस्तकावर आपण थांबलात. या ठिकाणी महायुतीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी माझी घोषणा झाली. घोषणा झाल्यापासून गेल्या महिना 15 दिवसापासून या ठिकाणी ह्या मतदारसंघात झंझावात सुरू झाला आणि आता या ठिकाणी महायुतीचे सर्व पदाधिकारी, भाजप असेल, शिंदे सेना असेल, राष्ट्रवादी असेल, RPI असेल, सर्व पदाधिकारी सगळं.
त्र्यंबकेश्वर शहर व ग्रामीण भागातून मोठ्या संख्येने जनसमुदाय मोठ्या उत्साहाने यावेळी सहभागी झाला होता. यावेळेस त्र्यंबकेश्वरचे माजी नगराध्यक्ष पुरुषोत्तम लोहगावकर, संपत नाना सकाळी, भैरू पाटील मुळाने, त्रिवेणीताई तुंगार, सुयोग वाडेकर, सागर उजे, प्रशांत बांगडे, कैलास चोथे, बंडूभाऊ खोडे तसेच त्र्यंबकेश्वर आतील माजी नगरसेवक, नगरसेविका, सामाजिक कार्यकर्ते, युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यावेळी कार्यकर्त्यांनी खोसकर साहेबांना भरघोस मतांनी विजयी करण्याचा निर्धार केला.
हिरामणदादा खोसकर यांच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित राष्ट्रवादी congres, Bharatiya Janata party, Shiv Sena, RPI, महायुतीचे सर्व पदाधिकारी, युवा कार्यकर्ते, महिला पदाधिकारी सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी महायुतीचे पदाधिकारी ग्राउंड लेवलवरती उतरून काम करण्याची सुरुवात आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी आज होत आहे. सर्व पक्षांचे प्रमुख पदाधिकारी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आपला विजय हा निश्चित आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये इगतपुरी मतदारसंघाचा आमदार हा सत्ताधारी पक्षाचा म्हणून त्या ठिकाणी निवडून जाईल अशी खात्री या निमित्ताने या ठिकाणी आपल्याला आज पटलेली आहे. वरती केंद्रामध्ये नरेंद्र मोदी साहेब व राज्यामध्ये आदरणीय देवेंद्रजी, एकनाथजी शिंदे व अजितदादा यांच्या माध्यमातून हे राज्य त्या ठिकाणी विकासाच्या मार्गावर चालणार आहे व या ठिकाणी उपस्थित सर्व पदाधिकारी आजपासून 20 तारखेपर्यंत पूर्ण वेळ त्या ठिकाणी प्रचारामध्ये उतरून आपल्या महायुतीच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी विजय करून देण्यासाठी अहोरात्र परिश्रम घेतील.
धन्यवाद. इथे सर्व जमलेल्या कार्यकर्ते आणि पदाधिकारी, आजच मी सांगू इच्छित आहे की सर्वांच्या मनामध्ये बसलेले आणि सर्वांचे आवडते असे आपले खोसकर मामा यांनी सांगायची गरजच नाही. आजपर्यंत गेले 5 वर्षापासून आपण सलग बघत आलेलो आहे आणि इथून पुढे 5 वर्षे आपण त्यांना बघणार आहोत. त्यांच्या कामाची पोचपावतीच म्हणजे त्यांच्या अंगावर आज पडलेला गुलाल आहे. मामांना मी आजच शब्द देते, माझ्याकडनं, माझ्या त्र्यंबक नगरीकडनं, सर्व पदाधिकाऱ्यांकडनं आजच मी तुम्हाला शब्द देते की सर्वात जास्त लीड हे महायुतीला आणि महायुतीला हे त्र्यंबकेश्वर नगरीमधनंच आम्ही देणार आणि तुम्हाला तुमच्या अंगावर गुलाल पडणार. यामध्येच आमचा सर्वांचा विजय आहे. एवढं बोलून मी थांबते.
इगतपुरीचे भूमिपुत्र यांना जनतेचा जोरदार पाठिंबा मिळत असल्याचे चित्र समोर आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.